शिवजन्मोत्सव समितीच्या माजी कार्याध्यक्ष गीताताई जाधव यांनी मनसेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज्य उपाध्यक्षपदी माजी स्थायी समिती सभापती सलीम मामा शेख यांची निवड झाल्याने सातपूर परिसरात मनसेत उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर मनसेमध्ये सातपूरमधून येणाऱ्यांची संख्याही वाढताना दिसतीये. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्यासाठी तब्बल 3 दिवस नाशिकमध्ये मुक्काम ठोकला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिन नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेत इनकमिंगही वाढली आहे. सातपूर कॉलनी आंबेडकर मार्केट येथे झालेल्या एका कार्यक्रमात राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांच्या नेतृत्वात सातपूर येथील सामाजिक कार्यकर्त्या गीताताई जाधव यांनी मनसेचा ध्वज हाती घेतलाय. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी हा पक्ष प्रवेश केलाय.
मी विनंती करते की तुमची नावं मी पाठ करेल. सर्व महिलांनी वाईट वाटून घेऊ नका, सर्वांचे नावं मी पाठ करून घेणारच आहे. सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज मनसे परिवारामध्ये आलेली आहे आणि आशा करते की इथून पुढे माझ्या हातून चांगलेच कार्य घडो आणि मनसे परिवारामध्ये मला सामील केल्याबद्दल मी त्यांचे राज साहेबांचे, माझ्या राजाचे राज पण आज पण आणि उद्या पण मी त्यांचे आभार मानते. आणि सर्वात जास्त मेन आभार या एका व्यक्तीचं मानायचं आहे मला की जे माझ्या मागे एक वाघासारखे उभे असतात, त्या व्यक्तीचं मी इथे नाव नाही घेणार, त्यांचे मनापासून मी आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाप्रसंगी राज ठाकरे यांचं सातपूर कॉलनी परिसरात ढोल ताशांच्या गजरात पुष्पांची उधळण करत स्वागत झालं. यावेळी विविध स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा देखील पार पडला. राज ठाकरे यांनीही उपस्थित जनतेशी यावेळी हितगुज साधलं.
उपस्थित आहात. परंतु मी आता इथे भाषण करण्यासाठी म्हणून उभा नाही. आपल्याला जे काही ऐकायचं असेल ते उद्या आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा वर्धापन दिन आहे 18वा. त्यावेळेला आपण तिकडे 11 वाजता दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये यावं.
हो, अहो, हा तिकडे कुठं चाललाय तुमचा?
मला जे काय सांगायचंय, बोलायचंय त्यावेळेला मी आपल्याशी बोलीन.
जागा होत नाही तर काय करता?
पण अनेक आता इथे महिलांचे प्रवेश होत आहेत.
हा, नंतर काढा ना.
काही क्रीडा स्पर्धा इथे ठेवल्या होत्या, त्यांची ती पण बक्षीस त्यांना द्यायचंय. इतक्या महिला व्यासपीठावरती आल्या तर मलाच जागा राहणार नाही. तर त्याच्यामुळे सर्व माता भगिनींना माझी विनंती राहील की आपण आहात तिथेच थांबा, मी तिथे येईन.
ते आपल्याला भेटायला तिथे येईल, परंतु इथे वरती शक्य नाही, जागा होणार नाही, ते आपण ही गोष्ट समजून घ्यावी. काही वयस्कर इथे नागरिक पण आलेले आहेत, त्यांना मी आपल्याला स्वतः येऊन आपल्याला भेटेन मी तिथे. आपणही वरती येण्याची येऊ नये माझी अशी विनंती आहे आपल्याला. आणि तुमच्या क्रीडा स्पर्धेतले कोण लोक आहेत?
हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांचा सचिन सिन्हा आयोजित.
या कार्यक्रमाविषयी राज्य मनसे उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी अधिक माहिती दिली.
हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे हे कालपासनं या शहरामध्ये उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभू श्रीरामाची त्या ठिकाणी आरती घेण्यात आली. त्यानंतर शहरामध्ये अनेक कार्यक्रम, अनेक समाजातील थोर व्यक्तींना भेटसुद्धा देण्यात आली. आणि आज संध्याकाळी सातपूर अंबड लिंक रोड येथील पक्षाचे कार्यकर्ते असीम वारशी यांच्या कार्यालयाचं उद्घाटन, तसेच त्या ठिकाणी शाखाचं सुद्धा महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा उद्घाटन आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यानंतर अशोकनगर भागातील माझे सहकारी नगरसेवक, माझे लहान बंधू आदरणीय योगेशजी शेवरे यांच्याही कार्यालयाचं अशोकनगर या ठिकाणी उद्घाटन झालं. तसेच अशोकनगर या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 शाखेचं सुद्धा, महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि तसंच माझ्या भगिनी शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्ष झुंजार महिला आदरणीय गीताताई जाधव यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य महिलांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. या प्रवेश सोहळ्यासाठी मनसेचे नेते आदरणीय बाळा नांदगावकर साहेब, तसेच महाराष्ट्र निर्माण सेनेच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आदरणीय शालिनीताई ठाकरे, तसेच महाराष्ट्र निर्माण पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, तसेच महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष पराग शिंत्रे, तसेच रतनकुमार इचम, राज्याचे सरचिटणीस अशोकभाऊ मुतडक हे सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आणि मी हे सर्व नेते मंडळीचं आणि सर्व सातपूर भागातील माता भगिनी बंधूंचं मनापासनं स्वागत करतो. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये 2012मध्ये जसा जो मनसेचा झंझावात होता, यापुढे तसाच या नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मनसेचा झंझावात राहिल्याशिवाय राहणार नाहीये. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कुंबळे, फरीदा शेख, सोपान शहाणे, विजय उल्लारे यांच्यासह मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.